झालं नाही वाटतं अजून काम. ओ
काय रे,
आता कुठे निघाले तुम्ही?
मी गावात चाललोय. माझ्या गावात काम आहे. तू एक काम करते, शेण जित्राबाचं खायला ती कर.
आता मी काय ठेका घेतलं काय सगळं काम करायचं? तुमच्या बापाला सांगा की जरा.
अरे मग दुसरं, अरे ते म्हातार करीन उद्योग, त्या म्हाताऱ्याला काय तिथं लावित असती? गायनी तोडावलं कुठं काय झालं म्हणजे बस निपटीत परत.
नाही, माझं कंबर दुखते, मी नाही वाढणार शेण बिन.
अरे तुला काय रोग आलाय कमराला आणि कुठं काय दुखायला? ती काम कर मला.
तुम्हाला कसं कळत नाही हो काय? तुम्हाला जरा पण माझी माया दया नाहीये.
अरे पण माझ्या मागे काही काम नाहीत का?
तुम्ही करा ती काम, मी नाही करणार. नाही तुमच्या बापाला सांगा,
तू एक काम कर, मला माघारी येऊस तर ती खायला पाणी शेण कुरबिन सगळं करून घे.
मी करणार नाही. जा, मी नाही करणार, मी करणार नाही तुमच्या
मी गावात चाललोय, बाकीचे पंचायत ध्यान नको. नाही माघारी आल्यावर बघ तुला, आणि ते म्हाताऱ्याला बी नको जाऊन देऊ तिथं काय उद्योग करायला.
मी नसते करत.
अरे काय अशी काय आटकुऱ्यावानी करते? मग गावातली कामं सोडून देऊ का? इथं अक्कल आहे का नाही हिला काही?
नुसतं नुसतं माझ्या मागं लागलेलं असते, एक तरी काम करत नाही धड.
काय करावं बाबा?
जरा गेल्यासारखी काम करा ना, का हातपाय मोडले तुमची? हा लोक ते तसा नाही, बाप हे असा, एक बी कामाचं नाही.
अरे होतंय तेवढं करतोय ना.
होतंय तेवढं करतोय ना, नुसतं आमच्या जीवावर नुसतं वजा आणून ठेवल्यागत आहे नुसतं.
अरे पण आता बसून तर खात नाही यार. जेवढं आता जेवढं जेवढं जमन तेवढी कामं करतोय. आणि मग आता मला काय तरुण आहे मी का काय सांग बरं आता.
मस्त तरुण आहे, चार चार भाकरी खाताना तरुण पण नाही का?
करतो करतो
खायला भारण नाही तर खायला कारण धरणीला भार, तशी गत झाली तुमची. जरा वाका, जरा ही काम करा.
करतो बाई.
काय करतो? बाकीची बी काम पडलेली आहेत.
अरे उली तुली तर
हा एवढं एवढस शेण गोळा करायला तासभर लावलाय. कन्ना कन्ना वाकव ना जरा. का खाल्लं नाही? सकाळी खाल्लं की चार भाकरी, त्या कुठे गेल्या? हा का तोंडातच बळ आहे नुसतं?
अरे चार भाकरीला काय एक भाकर बळच खातोय मी. काय चार भाकरी सांगते का तू?
बाई काय खोटं बोलतोय माणूस, चार चार भाकरी खातो आणि म्हणतो एक भाकरी खातोय. हा थोडी तरी लाज वाटू द्यावा ना, जनाची नाही तरी मनाची तरी.
अरे तुम्हाला तुम्हाला असं वाटत नाही का रे, आपल्याला बी बाप आहे, आपल्या बापाला तिकडे जर असं झालं तर काय होईल?
माझ्या बापाची बरोबरी करू नका तुमच्या बरोबर. माझा बाप हे असा नाहीये. हा ते बी काम करतेत, तुमच्यासारखं नाही.
अरे मग आता
हे दुखतंय ते दुखतंय सारखं कणत बसत नाही.
अरे तुझा बाप नाही तर तुझ्या नवऱ्याचा बाप आहे याची थोडीशी जाणीव असू दे.
हा
मी गडी नाही तर तुमचा सालान ठेवलेला ह्या वयात.
तुकडे तोडायचे असेल ना तर काम करावं लागन. फुकटचं द्यायचं नाही, रिकामी नाही मी खायला द्यायला.
अरे ह्या वयात आता माझे जोडीदार आहेत ना असे मस्त रामकृष्ण हरीन मंदिरात बसतेत, मी तर काम करतो.
हम्म रामकृष्ण हरिण ते पलंगावर इथं जमायचं नाही, कळलं का? हातपाय चालले तर टिकता तुम्ही. हा
बर बाबा, करतो करतो काय.
जरा हलवा हातपाय आणि तेवढं झाडून बी घ्या.
बर बर, हो हो.
नुसतंच काम करायचे नाही काही नाही.
राम राम राम. हातपाय नाही धुतलं तर भाकर नाही वाढणार, परत फरशी खराब झाली, अमुक झालं, घरात जायची सुराय नाही, फरशी खराब झाली तर परत शिवाय येतील बाय. सुनबाई,
काय झालं?
भाकर देते का थोडीशी?
का दिले नाही का सुनानी? आ?
काम होतं काहीतरी म्हणली, मग म्हणलं इकडं तुला मागावं.
काम करायचं त्या सुनाचं आणि हिथं भाकरी मागाय यायचं.
अरे तुमचे बी करतो की रे काम, तुमचे काम केले नाही असं झाले अरे तू सांगितलं आता तुझ्या जनावरांना ते कडवाळ मका आणतोय, तोडून खायला टाकतोय.
कधी केली काम तुम्ही? हिथलं काम करायला काय तुमची फुकणी आपटती का? होय हो? हा.
आता तारा इथं बी पाट उठल्या उठल्या सर माझ्याकडून झाडून घेते तू, मग अजून काय करायचं सांग बरं.
मग काय जाडून घेतलं म्हणून काय झालं? तुम्ही इथं बसत नाही का?
अरे बसतो पण निदान भाकरी पुरतं. अरे भूक लागली होती जरा, म्हणलं उलशिक भाकर आणि कालवून दिलं असतं मला.
दे ना मग.
दिना म्हणजे काम करायचं त्या सुनाचं आणि खायला मागायचं ह्या सुनाला.
तू बघतो का नाही रे मी ती तुझ्या गुरांना कडवा घास मका आणतोय, पाठ उठलं की झाडून घेतोय. आता जेवढं मला तरी होतंय का नाही ना, ती म्हणली मला कुठं जायची घाई आहे, कुठं कोण तिच्या मैत्रिणीचा कार्यक्रम होता, म्हणली आजच्या दिवशी इकडं खा म्हणली भाकर.
वहिनींना नाही का दिली भाकरी?
मग त्यांचा कार्यक्रम आहे, त्याला मी काय करू? तुम्ही म्हणायचं ना की बाई एखादी भाकर टाकून दे म्हणून.
अरे कुठं
जसं मला येताना तुम्ही एवढं तावा तावात बोलायला, तसं त्यांना पण बोलायचं का? दाखते म्हणून काय मला जास्त तुम्ही बोलणार का?
अगं पण असू दे ना, एक दिवस घाल ना एखादी भाकरी एक्स्ट्रा करून. काय होतंय?
कुठं काय
काय माझं काम करून दमत्यात का? हा, सकाळपासून आलेत काय ते डोकवायला?
करतेतच की ते गुराचं करते तर बाकीचं बघ, गोट्यातलं सगळं काम तेच बघत आहेत की.
कधी केलं यांनी? माझ्यासमोर तर कधी केलं नाही. नुसतं मला हा सुनबाई हा सुनबाई करतो आणि जात्यात तिथं मोठ्या सुनाचं काम करायला. ते काय माहिती नाही, तुम्ही जावा आणि त्यांना म्हणा की मला गोडभर दे काय ना, नाहीतर तिथलं आपलं गोट्यात दूध प्या, तिथं ठेवलेलं असं.
काय रे, काय मी चुकी केली का रे? तुमचं माझं सगळं तुमच्या नावावर केलं, चुकी केली?
काय उपकार नाही केलं, कर्तव्य होतं तुमचं.
अरे माझ्या नावावर होतं 50-50 हजार रुपये, ती सुद्धा मला घराला कमी पडत येतं, ती बी काढून दिलेलं का नाही? मी कुठंतरी हॉटेलात जाऊन काय खाल्लं असतं ना, वडा बिस्किट पा काय मिसळ पाव खाल्ला असतं ना.
बघितलं का म्हातारं कसं नाटकं करतंय?
एवढी का बापासून बापाचे एवढे हाल तुमच्या दारात पोराच्या स्वतःच्या. अरे हिला नाही पण तुला जन्म दिलाय भाऊ मी, तुला तरी थोडीशी किव येऊ दे.
बघितलं का कसं म्हातारं नाटकं करतंय?
आता काय यार आता हे नाटक आहेत.
क्यू येईल असं मला नाही येणार पण क्यू, कारण माझं काम करून नाही दमत. सुनाकडे जाते थोरल्या.
पाणी देते का? नको देऊ भाकर, पण पाणी तरी दे, मग तेवढंच जराशी पोटाला बरं वाटेल.
पाणी संपले घरात.
पाणी संपले?
हा, फिल्टर लावायचं विसरले होते मी, नाही तर दिलं असतं पाणी पण.
परवा दिवशी त्या नळाला पाणी पिलो, पोट बिघडलं, त्या बाईनी नको तेवढ्या शिव्या दिल्या. 10 रुपयाच्याच गोळ्या आणून दिल्या, तर पण काय सांगायचं.
मग कशाला तिथलं पाणी प्यायचं?
अरे मग
बरं ठीक आहे, आता तुमचं लगे पोट दुखायला लागलं, आयुष्यभर तेच पाणी पित होता तेव्हा नाही तुमचं कधी पोट दुखलं?
अरे हो, पण आता आता वय झालं माझं, नाही सहन होते इकडलं तिकडलं, मग आता काय करणार आहे?
हा.
अण्णा, तुम्ही जा बरं. ही बाई तुमचा किती अपमान करीन अजून, भाकरी काय द्यायची नाही तुम्हाला.
अय, लय बोलायचं नाही बापासमोर मला, नाही तर तुमचा पण बाकर तुकडा बंद करीन आणि राहायचं मग बापा बरोबर गोट्यात, कळलं का? लय नाही बोलायचं. ही बाई न ती बाई, बाई मई म्हणायचं नाही, चांगलं नाव आहे माझं कोमल.
जावा अण्णा. अण्णा, जावा तुम्ही.
जातो मग, आता काय करतो.
लगे हिथं आल्यात भाकरी दे ग सुनबाई, गरीब गायन पोटात पाय.
या इकडे जरा बघा, भरल्या पुरल्या दारा पुढे कसे बसलेत. हा, काय करायचं म्हणजे
मग बसायचं नाही मग काय करते? मग कुठं बसायचं त्यांनी?
असं बसते तोय
काय झालं ना?
कारण भूक लागली होती, तिकडे गेलो बारकीकडं,
हा.
तिने कालवण नाही दिलं आणि भाकर नाही दिली. म्हणलं मग तुमच्याकडं बघा होतं, तुम्ही गावाला गेलेले, कुठं कार्यक्रम होता हिच्या मैत्रिणीचा. मग आता पावसानच नाही राहिलं, कुठं जावा, इकडं तिकडं जावा शेजाऱ्या पाजाऱ्याकडं, तर ती म्हणते दोन दोन पोरं असून भीक मागाय आला माणूस हा आमच्या दारात.
का?
मग आता इथे बस.
बारक्याने दिलं नाही काय तुम्हाला?
नाही ना दिलं तिने.
तुम्हाला लय पागुळ येतंय नाही का तुमच्या वडिलांचा? हा नाही, तुम्ही शांतच बसा.
अरे पागुळ नाही याचा, अरे आमचा बाप आहे.
बाप आहे तुमचा, बाप आहे, मग कशाला आता तुझं केलाय बापानी?
मग कोण आहे? काय केलं?
हा, आता बारक्याला एवढ्या मोठ्या बंगल्याला पैसे दिले बांधायला आणि आपल्याला खुपट्यात ठेवले. हा, तो काय मरायचा गोळा उठला होता होय आपल्याला पैसे द्यायला, आणि आता त्यांना भाकरी द्यायला येत नाही होय.
मग त्यो नव्हता काय घरी?
होतं पण कुठं बायको पुढं चालतंय काय तिचं तरी, तडा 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 ते.
लय आले बापाच्या लाडाचे. इथं बायकोचं दिसत नाही दुःख
अरे पण
अरे
तुम्हाला.
तू हे तरी काय दुःख बघत स्वयंपाक नाही केला काय?
लय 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 भूक लागली अरे.
मला बाहेर जायचं होतं म्हणून मी केला नाही.
अरे शेळपाक असलं तर वाडा, अरे काय लागा मरण का, लय भूक लागली.
होत शिळ पाक, ते बी कुत्र्याला टाकले, ते बी शिल्लक नाही.
अरे
बरं कुत्र्याला तरी टाकलं कमीत कमी.
मला काय माहिती, मला वाटलं जाईन तिकडे तर खाईन.
गोळ्या संपल्या तर 2 दिवस झालं. त्याला म्हणलं तर ते म्हणतो
गोळ्या बी संप.
बर, अजून काय राहिलं असेल तर सांगा, काय कमी पडलं तर ते सांगा, देतो.
काय करावं.
एकट्याला जन्म घातलाय ना, दुसऱ्यांना कुठे घातलाय?
अरे मग दोघाला बी जन्म घातला का. अरे ही
अरे पण एक काम करणं एवढं उरक.
तुम्ही शांत बसा, तुम्ही आवाज करायचा नाही अजिबात.
बारकाली बारकाली होती तेव्हा आई मिली यांची.
यांचं हागणं मुतणं आंघोळ्या पांगोळ्या सगळं मी केलं यार, लहानाचे मोठे केले, तुम्हाला लग्न कर.
मग मला काय सांगताय? उपकार केलेत काय माझ्यावर? उपकार केलेत?
अरे नाही आता लका बायको नसताना मी दोन सांभाळले आणि मला तुम्ही चौघ असताना एकट्याला सांभाळेनात म्हणलं काय लका काय मला लागतच काय रे, दोन टाइम भाकर आणि एखादा टाइम चहा मागवतोय, दुसऱ्यांदा दिला तर घेतोय, नाही तर मागत बी नाही.
अरे त्यांनी मोठं केलंय म्हणून तर तू इथपर्यंत आली.
बरं पोरं सांभाळले, बायको मेल्यावर दिवाच लावलाय.
बर तू बाकीचं उरकण्यापेक्षा त्यांना चहा कर आणि दोन भाकरी टाक.
हो मी थकून आले आणि तुम्हाला एवढंच पुळका येत असेल तर जा चहा ठेवून द्या बापाला.
अरे आता काय बाबा, आता कसं हिच्या नाद लागाव? अरे तू काय ऐकती का नाहीच?
कसं लागायचं ना बा? काय ऐकायचं मी? काय ऐकायचं मी?
मी काय सांगतोय, तुझं काय चाललंय?
हा
मग मला जर येत असतं तर तुला काय बायको करायची गरज होती का मला?
हे बघा, जास्त पुढचं बोलू नका बरं का तुम्ही.
काय करशील?
काय करशील? मी माझ्या घरी निघून जाईन ना माहेरी, कळलं का?
ए बाई पाया
मग राहा तुम्ही बाप लेक एकमेकांना मिठ्या मारून. बरं तुम्ही म्हणताय भाकर घातली नाही, भाकर घातली नाही. सकाळी म्हणलं तर तेवढं शेण वडून घ्या, गुरांना खायला घाला, पाणी पाजा.
अरे वडलाय अगं बाई शेण तुझ्या समोर वडलाय यार काय.
केलं का म्हाताऱ्याने ते सांगा बरं तुम्ही. आणि ते आता पडलेलं काय ते?
मला एक सांग, मी तुला सांगितलं होतं का म्हाताऱ्याला करायला सांगितलं होतं?
हे बघा मला बाहेर जायचं होतं म्हणून मी त्यांना म्हणलं तर तुम्ही करा.
अरे
बरं मग आता काय करणार आहे तू?
आता एवढं करणार आहे, तुम्हाला जर भाकर खायची असेल तर तेवढं काम करा, चारा घाला, शेण वडा, तोपर्यंत मी भाकरी करते.
कर टाक
हा
आता अण्णा इलाज नाही त्या गोष्टीचा,
टाकतो कर करतो करतो.
लय आलेच.
कारण आता जर हिच्या नादी लागावा तर परपंच मोडतोय, आणि ह्या वयात काय मला कोणी देणार बी नाही.
पाणी देतो गुलसक प्यायला पाणी.
पाणी देऊ का?
हा ना.
ए पाणी आणते का?
अरे तू कशाला आला पोरा, तुझी आई बापाने बघितलं तर ती माझ्या परत जाळ करायची काय नाही म्हणत. आता तुला माझ्याविषयी माहिती पण तुझ्या आई बापाला येणार काय. अरे तू अभ्यास करायचा काय करा आला रे तू? लांब थांब.
बाई बाई काय म्हणाव ह्या म्हाताऱ्याला? हा का हा त्या दोन गायांना टाकले ठीक आहे, त्या गायला काय टाकायची गरज होती का?
अरे
माझ्या रानातला चारा त्या गायला टाकायची गरज होती का?
ती का लोकाची आहे का?
लोकांची आहे का? मग टाका ना तिच्या वाटेला आलेल्या रानातलं चारा टाका ना ती.
अरे ते मुक्क जनावर आहे, त्याला कळत का मालक माझा हे होय का ते होय का?
हा
त्याला आता ह्याला टाकले होते उठलं टाकलं.
तुम्हाला कळतंय का नाही? तुम्हाला तर माहिती नाही चारा कुणाचा आहे, कुणाला टाकावा. हो इकडे बरं तुम्ही जरा.
मी माणूस आहे, मला कळत
हा
काय झालं?
आहे टाकलं तुटलं.
अहो हे मी डोक्यावर आणलेला भारा एवढा मोठा, हा आपल्या गाव तिकडे पण टाकलाय बघा बरं, काय गरज आहे टाकायची?
मग टाकलाय ना काय आता? हा ना, काय उद्या काय हिच्या कशाला नादी लागत असता हो तुम्ही?
हा
ते मुक्क जनावर आहे का पाव होतं का रे? दोन जनावराला टाकायचं, एकाला नाही टाकलं
ऐका
बरं जाऊ दे, चिमट बरं टाकले काय फरक पडतो?
हा ना
किती टाकलं रे?
काय किती खाणार आहे?
घासभर टाकलं.
जा.
तेच म्हणते बाई.
काय काय कालवा चाललाय?
काय कालवा चाललाय?
काय कालवा चाललाय काय काय भवानी? तुझ्या गायला खायला पाहिजे तर आणायचं का एक भारा उचलून गावताचा? हा मी आणलेला मका
काय झालं काय पण?
अरे अरे आकाने काय केलं असेल?
बरं टाकली म्हाताऱ्याने तुझ्या गायला, मग टाकली म्हणून काय झालं?
हे तुझीला बी टाकले.
काय झालं? मग तुझं टाक, तू आणायचं आणि टाकायचं की तुझ्या गायला.
अहो मग असू दे की, तुम्ही घरी नसताना 4 दिवस मात्र आम्ही बी सांभाळतो की.
बाय बाय लय उपकारच केलेस आमच्यावर ना, उपकारच केलेस.
मग
एवढा मोठा बांगला घेतलास की आम्हाला हे असलं घर दिलंय. मग 4 दिवस काय 10 दिवस काय?
मग पैसे बापाच्या घरी कमी द्यायचे, इथं घरा बांधायला वापरायचे. तुम्ही कशाला बापाच्या घरी पैसे दिलेत?
बापाच्या घरी जाऊ बाई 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 बाई.
हा वाटून घेतले ना, आम्ही
बघा ऐका, बारका असून कसा
अरे
दोघांनी वाटून घेतलेत.
बोलताय?
पण तुम्हाला लाजा वाटाय पाहिजे ना, आम्ही दोघं सकाळी घरी नव्हतो, म्हातारं तिथून तुम्ही उपाशी इकडे लावलंय. काय करीत असतो तू?
कुणी लावलं?
तेव्हा लाज नाही वाटली का?
कुणी लावलं?
तू लावलंस.
कुणी लावलं त्या नवऱ्याला विचार ना.
अहो भाकरी कालवण खायला घातलंय, खीर बी दिली होती थोडी खायला, विचरा.
होय होय, आता तुम्ही म्हणले मी उपाशी आहे.
गी बरं तो नवऱ्या शपथ बघा, किरण मी ती भाकरी कालवून दिलंय.
शपथ घ्यायची का म्हणून मी मानवर शपथ घ्यायची?
हा मग तो जेवण घातलंय का म्हाताऱ्याला?
घातलंयच.
अरे लाजा वाटाय पाहिजे तुम्हाला, तुमच्या बापांना अशीच करतात का घरी?
तुमचा बाप आहे ना थोरलं, तुम्ही आहे तर तुम्ही जेवाय द्यायचं होतं.
अरे मग तुम्ही आता काय म्हणले, 4-4 दिवस सांभाळतो, सकाळी आम्ही दोघं घरी नाही तर म्हातारा आतापर्यंत उपाशी मारलंय.
मग एवढी काळजी होती तर बायकोला स्वयंपाक करून ठेवायला
हा
होय होय,
लावायचा.
तुमची बाकीच्या बडबडीपेक्षा एवढीशी चाऱ्यावरून एवढे भांडणं करायचे असतात का?
तुम्ही शांत बसा. तुला लाज वाटते का मोठ्या भावाला? हा मोठ्या भावाला बोलायला लाज वाटते तुला?
मग
हा आता
तुमची चुकी नाही.
मोठ्या दिराला,
करू करू बोलायला लाज वाटते का? हा हा आणि किती खोटं बोलणार आहेस ग?
हा मग मोठ्या दिराने बी तसं राहावं. हा मोठ्या दिरासारखंच. हा
हा म्हातारा म्हणलं की काय खायला नाही, तू म्हणते मी खीर चारली.
अहो ऊस खायला आणलं होतं जनावराला, ह्या दोन गायाला टाकलं होतं, ती गाय तटकन उठली, मग तिला घासभर टाकलं तर बघा हे लगेच
हा
पण तो खाण्याचं काय दोन टाइम मटण चारलं काय तुला?
झोपलं. सकाळपासून उपाशी आहे, खायला टाकल्यावर अन्न भेटणार होतं, अन्न तर नाही पण भांडणं.
मग काय जग मारायला करतो?
काय करू मग आता, कुठं भीक मागू का लोक?
का तुम्हाला मी भाकर टाकत नव्हते, तुम्हाला म्हणलं तेवढं खायला टाका, तुम्हाला भाकर टाकते तर तुम्ही त्या गायला सोडलं, या गायला दिलंय चार चांगला खायला.
बघा भाकर टाकते काय कुत्र येतोय ते भाकर टाकायला.
अरे गाईला चारा टाकला म्हणून याच्याहून भांडण्यात बापाला खायला घातलं कोणी?
हा मग अहो भाकर टाकत होते की मी,
कधी दिली तू?
हम्म.
आता भाकरच करत होते मी, तरी उद्योग केलाय.
अरे बाड खाऊन लाज वाटायला पाहिजे तुला. तोंड घेऊन बघतो माझ्याकडे, बाप उपाशी मरतोय खुशाल सांगतो बया जिकडं म्हणून तिकडं मुंडका आली तो.
अहो नाना सकाळी गावाला गेलो होतो.
सकाळी गावाला गेला तर मग बापाला सांगून जायचं नाही तर जेवून जा म्हणून.
अहो सांगितलं होतं ना.
मी सकाळ धरून ऐकतोय भितडाच्या आडून बाया फाड फाड फाडफाड त्या म्हाताऱ्याला बोलती.
हम्म बरं बाई, दुसऱ्यांच्या घरामध्ये कशी आग लावायची तेवढंच येतं वाटतं.
हे दिसायला दिसायला एक दिचे भाऊ, पण तीन ताडन चौथं भितड उडती.
हम्म हम्म बाई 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 बाई, आपलं घरचं बघावं पहिलं, मग दुसऱ्यांचं डोकून बघावं.
मग काय ते घरचं बघा म्हणजे मा भाऊ येतो बघू म्हणजे बघित पाहिजे.
हा नंतर दुसऱ्यांचं बघावं डोकून.
आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याच बघायचं.
चल पोलीस स्टेशनला.
हो, कशाला पोलीस स्टेशनला?
हा, पोलीस स्टेशन.
हा, बायकोला सांभाळत नाही म्हणून केस करतो ना.
कशाला पोलीस स्टेशनला?
तुम्ही आमच्या घरात बोलणारे कोण?
बघितलं का?
अय दादा
कोण मग?
बघा.
ऐक, हे
हा
तू बा भाऊ येतो
काय हे
बाव आहे, मग बाव आहे तर न्यायचं मग
मग
अय
दोघीला सांभाळायला.
नेतो, चल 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 चल.
होय, मग काय भाकर खायला घालायचं काय झालं?
हा बस, सगळं करतो मी, खायला घालतो
काय झालं?
अहो
सगळंच करतो.
नाही, मग
नाना,
अरे नाही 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 नाही,
पहिलेच घालायची ना.
काय होतंय बायांनी लई डोकं चालवलं.
अरे मी सगळं करतो ना, त्याला भाकरी खायला घालतो, तू मला झटका दाखवतो कस काय कस काय नाही.
जाऊ दे.
आणि ती होणार ना जमीन अजून म्हाताऱ्याच नाव
हा बरोबर आहे,
हा आहे ना, हा मग तेच
आहे.
फुकटचा कामाला गडी मिळतोय ना.
नाही माहिती
हा
अरे जरा तोंड कमी चालवा का तुम्ही, जमीन आमच्या नावावर नाही.
नको राहू. अरे मी त्याला वृद्ध आश्रमात ठेवतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
ऐक नाही
नका ठेवू राव, आता हाय नाही तेवढी जाईन राहिलेली.
नाही नाही, ऐक ऐक, तू शांत बस दादा, ऐकणार नाहीत आपलं, नेऊ दे त्यांना.
नेऊन दे ना.
काय
हा नेऊ दे, ऐकणार नाही ते.
नेऊ दे म्हणजे, आणि इथं गुराढोरांचं शेतात कोण करणार?
हे तर कोण करणार आहे?
मग ते करायला लागले तर तुम्हाला ते पटत नाही.
अरे भाड खाऊ, बापाला काय सालन ठेवला काय तुम्ही?
काय चाललंय?
काय तू कशाला आलीस?
पोरगी आहे.
कशाला आली म्हणजे?
हा,
तो आलेला मला बोलवायला.
अरे माकड तोंडाच्या गाढवा, हे उद्योग करायला गेला होता सगळं घराच्या बाहेर.
माझं काही चाललंय पण मला ते आलेला सांगायला
हा,
हे सांगाय गेला असं.
काय चाललंय? हा?
बरं आग लावलीस तू जाऊन तिथं.
अरे तुमच्याकडे
आग
आग लावली
कमी
जरा समजून
म्हणजे?
कारकीर्द आहेत का नाही? आग लावायचं काय करीन त्या पोराला सुद्धा सहन नाही
सांगा यांना.
अगं वहिनी, पण पोराला कळतंय पण तुम्हाला दोघींना कळत नाही का?
झालं.
अरे आईचं नाव सांगतोय जाऊन. हा,
तू करते तसं आजोबाला तर.
करते. अरे तुझ्या आईला आगावी करतीस आम्ही आहे साजूक.
तू तर लय साजूक आहे, तू लय साजूक आहे, मी आग आहे.
हा हम्म हाय.
तू तिथल्या तांदळावानी आहे, तुला कुठं भांडायला येतंय? मलाच येतंय भांडायला.
मी काय म्हणते, तुम्ही दोघी किती भांडण काही करा, पर नरडी धरा
अरे
दादा, ओ दादा, तुम्हाला
एकमेकींची.
अय, अय, तुम्हाला जन्म दिला आहे पण तुम्हाला क्यू नाही लागा.
दोघांना ऐक ऐक ऐक
हे लेकराला तुमच्या पोरांना माझे क्यू येतील, तुम्हाला जन्म देऊन क्यू आहे नाही.
मामा, ओ मामा, 2 मिनिटं ऐका. तुम्हाला लय त्यांचा जात होतो ना, लय त्रास आहे ना, साधन सोपं तुम्ही माया बरं चला डायरेक्ट आमची इथं टेन्शनच घेऊ ना.
हा, मी तुम्हाला घ्यायलाच आलेले.
जावायच्या दारात हेवायत जाणं बरं का?
मग मर इथं मर
अहो कुणाच्या घरी जातात दोन्ही लेकर तुम्हाला बारा आली बाली काढतात म्हणलं तुम्ही काय करता आता?
असं काही नाही बाबा, तो विचार डोक्यातून काढून टाका तुम्ही, का जावयाच्या घरी आणि पोरीच्या घरी कसा राहू?
अरे तुम्हाला काय वाटायला पाहिजे, आज पोरी संग म्हातारं जाईना, बावा संग जाईना पलीकड, आणि तुम्ही त्याला तुकड्या वाचून मारितात होय.
इथं तू आहे ना.
अरे दादा, तुला आधी नव्हतं का कळत?
मग तुम्ही काय करतात पाहुणा राव?
हा, दिसत नव्हतं का तुला आधी?
अहो अरे ऐक, तुला मी काय सांगतो, मी कायम घरी असतोय का?
ए लय तनतन करू नको.
मी घरी सांगून जातोय, ही माग उद्योग करीत आहेत.
ए तू शांत बस, बारीक आहे ना, बारकीच राहा, कमी मग एवढं तनतन करायची काय गरज आहे?
हा, होय नाही हाय ननंदबाई, ननंदबाई, ननंदबाई,
मी माझ्या भावाला बोलते, तू कशाला बोलतीये?
सगळ्यात महत्वाचं आहे तुम्हाला सांगतो, म्हातारं खाल्लं पाहिजे.
लय जीव आहे बापावर. बरं महिन्याला 4 वेळा भेटायला येत होत्या, आता बरी आली.
हा
यायचं ना, 4 वेळा यायचं.
आणलं का कधी बापाला बिस्किटाचा पुडा आणला का कधी?
हा, आणि आता आले लय पुळक्याची.
हा
बिस्किटाचा पुडा घेऊन काय बसता राव आका बाई? हा
बिस्किटाचा पुडा काय?
अरे
पर आम्ही परत सुकडा टिकडा करून
हा
ती बहीण जर
आणतो तुकड्या पार.
कवा कवा हा
अशी महिन्यातून चार बारे आली ना तुमच्याकडे आमची बहीण, तर आम्ही जर भाऊ घरी नसलो ना, तुम्ही तिला पाणी सुद्धा देत नाहीत.
बघा चोराच्या उलट्या बोंबा.
तुमची कारकीर्द कमी आहेत का?
असंच असतंय.
एक काम करा तुम्ही ना, मला कुठंतरी ना वृद्धाश्रमात नेऊन घाला, मग
कुठं
अहो मामा तुम्ही
तुम्ही सगळे
तुम्ही ना एक काम करा,
तसा काय विचार करता?
बाबा
तुम्ही आमच्या बरं चला,
तुम्ही कुठं नका जाऊ, यांना जाऊ द्या.
हा, माझ्या बरोबर चला, वृद्धाश्रमात जायची काही गरज नाही.
तू घेऊन चल आपलं.
काय ह्यांना ना बापाची किंमत काय नाही, दुसरं काय नाही.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा.
नाही नाही, त्यांना कुठं नाही लावायचं.
ए, ऐका. नाही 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 नाही.
मग काय तुमच्या जाचा खाली काय बापाला, हा?
अरे अरे तुम्हाला बी सांभाळणं होय ना, ती घेऊन चालली तर तिला बी घेऊन जाऊ द्यायचं नाही, ते पोलीस स्टेशनला चालले त्यांना बी नेऊ द्यायचं नाही.
नाही नाही, ते इथंच राहतील.
मग त्यांना भाकर कोणी घालायचं आता?
कोणी घालायची? आपण दोघांनी
का तुला रोग उठलाय काय?
हे घालेन मग, हा घालेन.
थोरलेत मग तुझ्या हात थरथर का पडत का भाकरी टाकताना? आणि नुसतं तोंडाचा पट्टा चालू आहे गिरणीचा. अरे ही पाणी पाजू देणार ना आपल्या बापाला आपल्याच घरातलं.
म्हणजे त्यांच्या बापाचे करून आणलंय त्यांनी.
काय करायचं ते असल्या अवलादी?
दे यांनाच काढून.
हा एकदम मग हाकल
ओय दादा हाकल.
तुम्ही निघ.
हाकल दे म्हणून.
निघ, निघ, निघ.
मी नसते जात.
निघ.
मी बरी जाईन, मी बरी जाईन.
लेकरांकडे बघा आता ह्या वयात कुठं
अरे काय आहे? तुम्हाला लाजा वाटाय पाहिजे. फार बहीण इथं आली ते लोक जमायला लागली सगळी.
दादा
हे इथं आहे ना,
अरे ह्यांनी आपल्या अख्ख्या पाहुण्या रावळ्यात घातली नाही दोघींनी.
आता काय ठेवू?
घरात बी बोलू दे ना ते आपल्याला.
एक मिनिट एक मिनिट, तुमचं जवळ निवळत नाही ना तर मामाला आम्ही घरी घेऊन जातो.
नाही, नाही.
घेऊन जाऊ तुम्ही, आता घेऊन जा तू.
ऐका. ऐका, तुम्ही आलात ना, तुम्ही 8 दिवस राहा, ह्या दोघी इथून पुढे घरात दिसणार नाहीत.
नाही नाही, ती त्यांचा विषय नाही, त्यांना नका काय करू.
त्यांना जाऊ दे. तुम्ही काय करा वहिनी आणि तू बी बापाला बोलायचं, भावाला बोलायचं आणि गाडी करून निघायचं. अरे बाप तिथं थांबायचं नाही.
आम्ही का जाऊ? आम्ही नाही जाणार.
हो, ऐका की चुकलं.
अरे चल तिकडे. काय तर चुकलं?
नका.
अरे बापाला पाणी पाजू देणार तर आपल्या.
आणि पाणी काय जणू विकत आणलंय यांनी.
अरे पोरगं मला सांगत होतं बाबाला पार तुकडा नाही खायला.
बरं चल, येतो काय पोलीस स्टेशनला मग?
काय करायचं सांगा, पोलीस स्टेशनला न्यायला लागले.
नाही, पोलीस स्टेशन
नाही, तुम्हाला नाही काय म्हणा, मला मला जी डोक्यात बसले ना त्याला
सारखं मी माफी मागते त्यांची.
नाही, करा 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 करा, त्याशिवाय यांना बी कळणार नाही.
बाबा आमचं चुकलं, आम्ही नाही परत तुम्हाला असं
हा?
नाही, आम्ही नाही त्रास देणार.
करणार.
आणि एक गोष्ट ध्यानात धरा, जोपर्यंत तो जिवंत आहे तोपर्यंत त्याचे नाव वावर राहते, आणि ज्या दिवशी तुम्ही पचका करता त्या दिवशी घरादारासहित विकलं जाईल. बघा मग तुमच्या पद्धतीने कसं करायचं.
पाय पडते, चुकलं आमचं.
हा, आमचं चुकलं.
पाया पड, पाया.
लेकराचं तुमच्यात कधी मी अंतर ठेवलंय का रे? हिचे इतका जीव लावलाय. एक नाही
चुकलं बरं का माझं.
अरे एवढं करून सुद्धा ते माफ करतात म्हणजे काय वाटलं पाहिजे रे तुम्हाला.
आणि वहिनी, तू तर आधी अशी नव्हती, एवढी कशी काय बदलली ग तू? हा?
मग काय आता आता करायला लागली असं.
शेजारनी पशी बसतात ना गप्पा मारत जाऊ. ती वेळ निघाली तिचं आता ती तिला सासरा सासू सगळे मेले, तिचा राजेशाही थाट, पण आता मी जिवंत आहे.
तिचे गेलेत पण हिचे आहे तर मग हिची तिने सांगायचे तू बी घालून टाक.
अरे ह्या लेकरांचं तुमचं गोराढोराचं राखण मी करतो यार, तुम्ही बाहेर गेल्यावर तरी मी जड तुम्हाला कोण पाहतं तुम्ही?
तुम्हाला दोघींनाही सांगते, तुझ्या 2 गाया आणि तुझी एक गाय तुमच्या तुम्ही सांभाळायच्या. जर का बाबांना त्रास दिला तर मी येन तुम्ही ये मग बघा.
नाही नाही, विषय काय नाही, इथून पुढे तुम्ही मामाला काम सांगितलं डायरेक्ट आम्ही मामा घेऊन जातो डायरेक्ट.
अरे.
नाही सांगत.
चोरून हो खिली उलशी बाकर आणि खिशात घालून आणि खायला घालतं सांग ती पोरग.
नाही सांगत. चुकलं म्हणलं ना मामाजी आमचं.
आणि सकाळचं जेवण तू आणि रात्रीचं जेवण तू द्यायचंय. आणि जर का परत माझ्या पाशी काही कंप्लेंट आली तो आहेच मला सांगायला.
आणि इथून पुढे त्यांनी जेवण मागायचे आत तुम्ही दोघींनी हजर करायचं.
अहो दादा, तुम्ही बायकोला नाही सांगा, तुम्ही आणून द्या की, तुम्ही बी देणार तर
अहो, आम्ही घरी असलो आम्ही बी देईन.
अहो, आणून द्यायची काय गरज आहे?
काय अडचण आहे? मी का घरी असतोय तुम्हाला माहिती आहे का?
घरच त्यांचं आहे, आणून द्यायची काय गरज आहे?
मग घरी आलं की आता हिकडच्या घरी असलं तिकडच्या लगेच द्यायला की तुम्ही.
तिला चहा पाणी पाजावं.
नाही.
हे बायकोचे बैल झालेत.
लागलाच बोलायला बाहेरचा भामटा.
त्यांची नाही चुकी, चुकाच केलाय, तो काय वाईट बोलतोय काय?
ए, बडबड करू नका तुम्ही आता.
तो ऐकतोय
माझा भाऊ आहे त्यो, माझे क्यू त्यालाच येणार.
ऐका ना वंस,
किव येते तर घेऊन जा.
दादा यांना जा स्वयंपाक पाणी करायला लाव जा.
माझं खरंच चुकलंय. इथून पुढे तुम्हाला कुठलीच तक्रार येणार नाही बघा माझ्याकडून.
पाठव
वहिनी, तुझ्याकडून तरी ती अपेक्षा नव्हती खरंच.
अजून बी ठरवा तुम्हाला जमन का मला सांभाळायला?
मला तर वाटलं पण नव्हतं कधी.
जमन जमन, तुम्ही या काम करा. जा स्वयंपाक कर, पळ.
जा मी स्वयंपाक करतो. मामा काय गरज पडली तर आवर्जून फोन करीत जा.
कुठं पाहुणा रावळ्याला फोन करून जमतं का?
आम्हाला उशिरा करायचं म्हणलं कसं व्हायचं?